नमस्कार मंडळी, सध्या दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये एक मोठी खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे पंतप्रधान narendra modi उपराष्ट्रपती होऊ शकतात का? आणि त्याच अनुषंगाने सोमवारी रात्री देशाचे विद्यमान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तात्काळ राजीनामा दिला, ज्याने चर्चेला अधिकच उधाण आलं आहे. धनखड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून आपल्या राजीनाम्याची अधिकृत माहिती दिली आणि त्यांनी राजीनाम्याचं कारण दिलं आहे ते म्हणजे वैद्यकीय कारण आणि प्रकृतीशी संबंधित त्रास. त्यांनी संविधानातील कलम सदुसष्ट अ अंतर्गत राजीनामा सादर केला असून तो तात्काळ प्रभावाने स्वीकारावा अशी विनंती देखील केली आहे. मात्र नेहमीप्रमाणेच या घटनेवरती विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले आणि विशेष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी या राजीनाम्यामागे मोठं राजकारण असल्याचा आरोप केला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की सभागृहामध्ये घडलेली एक घटना यामागचं संकेत देऊन गेली. त्यांनी उल्लेख केला की सिंदूर प्रकरणामध्ये जेव्हा मल्लिकार्जुन खरगे बोलायला उभे राहिले होते तेव्हा लीडर ऑफ the हाऊसने सभापतींचे अधिकार आपल्याकडे घेतले आणि ते खूपच अपमानास्पद होतं. आणि राऊत यांचं असं म्हणणं आहे की ही घटना देखील पडद्यामागील गडबडीचं एक लक्षण आहे. पण खरी चर्चा पुढे आली जेव्हा राऊतांनी सूचक शब्दामध्ये सांगितलं की सप्टेंबरमध्ये काहीतरी मोठा बदल होऊ शकतो. त्यांनी थेट नमूद केलं की भाजपमधील एक मोठा नेता सप्टेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतोय आणि त्याच्या सोयीसाठीच उपराष्ट्रपती पद रिकामे केलं जातंय. आणि ही वक्तव्य ऐकून लगेच लक्ष जातं ते म्हणजे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे. खरं तर narendra modi सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पंच्याहत्तर वर्षाचे होणार आहेत आणि भाजपमध्ये अशी एक अलिखित परंपरा आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर नेत्यांनी सक्रिय राजकारणातून मागे हटावं. जरी ही नियमावली अधिकृत नसली तरी सुद्धा अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी यांच्या बाबतीत हेच दाखल झालं. आता या पार्श्वभूमीवरती प्रश्न उपस्थित होतोय की मोदींना खरोखरच उपराष्ट्रपती बनण्याचा विचार भाजप करत आहे का? त्यांच्या राजीनाम्याची तयारी सुरू आहे का? आणि जर मोदींनी पंतप्रधान पद सोडलं तर पुढचं नेतृत्व नेमकं कोणाकडे जाईल? खरं तर हा संपूर्ण विषय अनेक शक्यता आणि संकेतांनी भरलेला आहे. एकीकडे विरोधकांना असं वाटतं की भाजप सत्तेच्या पुढच्या टप्प्यासाठी तयार होत आहे आणि मोदींसाठी सन्मानाने पदविलग करण्याचा मार्ग मोकळा होत आहे, तर दुसरीकडे भाजपकडून किंवा पंतप्रधान कार्यालयाकडून यासंबंधी कोणतंच अधिकृत वक्तव्य आलेलं नाही. अर्थात narendra modi अजून देखील पूर्ण ताकदीने काम करत आहेत. त्यांनी नुकतंच संसदेमध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती उत्तर दिलं, परदेश दौरे केले, पक्षामध्ये अनेक महत्वाच्या बैठका घेतल्या आणि त्यामुळे ते लगेच ते राजीनामा देतील हे बोलणं फारच पुढचं आहे. पण ज्याप्रमाणे घटनांचा क्रम घडतोय, उपराष्ट्रपतींचा अचानक राजीनामा, विरोधकांकडून सूचक वक्तव्य आणि सप्टेंबरमध्ये मोदींचं वाढतं वय, त्यामुळे चर्चेला अधिक बळ मिळतंय. आणि जर मोदी उपराष्ट्रपती झाले तर ते थेट राजकारणातून निवृत्त होत नाहीत.
कारण भारताचा उपराष्ट्रपती म्हणजे राज्यसभेचा अध्यक्ष आणि एक महत्वाचं पद आहे जिथून धोरणात्मक चर्चांवरती प्रभाव ठेवता येतो. शिवाय अशा पदावरून एक नेता सन्मानाने बाजूला होऊन पक्षाचं एक नवं नेतृत्व पुढे आणू शकतो. खरं तर राजकीय समीकरणं सतत बदलत असतात. narendra modi सारखा नेता जर राजीनामा देतो तर ते केवळ भारतासाठीच नव्हे तर आंतरराष्ट्रीय राजकारणासाठी देखील मोठी घटना ठरेल. पण अजून देखील फक्त एक चर्चेचाच मुद्दा आहे, यामध्ये कितपत तथ्य आहे हे येणारा काळच सांगेल. तुम्ही नेमका काय विचार करता? मोदी खरंच उपराष्ट्रपती होणार का, की ही फक्त एक राजकीय कल्पना आहे? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट्स मध्ये जरूर कळवा आणि स्प्रेडिटला चॅनलला रिपीट आणि स्प्रेडइट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.